नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय पालघर जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे श्रमजीवीचा गेल्या 5-6 दिवसापासून निर्णायक असं एक आंदोलन चालू आहे. काय नेमकं आंदोलन आहे आपण हे आज सुरेश भाऊ रेंजड यांच्याकडून जाणून घेणार आहोत, जे की श्रमजीवीचे पालघर जिल्हा अध्यक्ष आहेत. नमस्कार सर, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. काय सांगाल या आंदोलनासंदर्भात?
खरं तर हे आंदोलन गेल्या 3 तारखेपासून या ठिकाणी सुरू आहे. सरकारने एक ऐतिहासिक कायदा केला जो 2006ला आदिवासींच्या बाबतीत, आणि आदिवासींचे जे हक्क आहेत वनावरचे ते हक्क अबाधित राहावेत, ते त्यांना पुन्हा परत द्यावेत, यासाठी सरकारने 2006ला कायदा केला. आज 2024 सुरू आहे. आपण बघत असतील की या ठिकाणी असलेली जी काही या देशातली जी काही प्रमुख किंवा पूर्वापार असलेली जी काही लोकं आहेत, ज्यांचा संबंध प्रत्येक वेळेला जंगलाशी आला, ही लोकं गेल्या 3 तारखेपासून या ठिकाणी बसलेले आहेत की आमचे वनाचे हक्क बेकायदेशीर नाही तर कायदेशीर आम्हाला मिळावे, यासाठी ही लोकं गेल्या 3 तारखेपासून आजपर्यंत निर्णायक आंदोलनासाठी बसलेले आहेत, जे दिवस रात्र जीवाची पर्वा न करताना या ठिकाणी बसून वनपट्टा मिळावा या मागणीसाठी ठाम बसलेले आहेत.
बरं, 5-6 दिवस झाले हे सर्व जे आपले कार्यकर्ते इथे आहेत यांना काही अडचणी निर्माण झाल्या, अशी कोणी काही कंप्लेंट केली तुमच्याकडे, काही तक्रार केली की आम्हाला जास्त दिवस जमणार नाही असं काही कोणी म्हटलंय?
खरं तर हा प्रत्येकाचा या ठिकाणी बसलेल्याचा जीवन मरणाचा प्रश्न, म्हणजे तक्रारीपेक्षा की आम्हाला एक वेळ मरण आलं तरी चालेल, परंतु आता माघार नाही, एवढा उद्देश ठेवून असा निश्चय करून ही जी लोकं आहेत या ठिकाणी, ही या ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळं तक्रारीचा भाग नाही, एक वेळ मरण आलं तरी चालेल, पण आम्ही या ठिकाणाहून परत जाणार नाही.
बरं. तर हे होते सुरेश भाऊ रेंजड, जे पालघर चे जिल्हाध्यक्ष आहेत श्रमजीवीचे. आपण या संदर्भात आणखी काही मोठ्या जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL NEWS NETWORK.
या जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली टोपी वरती.
या जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय?
जिंदाबाद.
आदिवासी कायद्याकडे दोन माणूस आहे.
माणूस आहे, माणूस आहे.
माणुसकीची भीक नको.
हक हवा, हक हवा.
लढेंगे.
जीतेंगे.
लढेंगे.
जीतेंगे.
समाजवाला.